पारोळा शहरातील श्री दखनी मराठा समाजासाठी मंजूर तीस लक्ष रुपयांचं सामाजिक सभागृह बांधकामाचा भूमिपूजन सोहळा व सूर्यवंशी बारी समाजासाठी मंजूर वीस लक्ष रुपयांचा सामाजिक सभागृह बांधकामाचा लोकार्पण सोहळा आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी शहर प्रमुख अमृतभाऊ चौधरी, शहर संघटक विनोद खाडे, श्री दखनी मराठा समाज पंचमंडळाचे अध्यक्ष श्रावण नाना मराठे, सूर्यवंशी बारी समाज अध्यक्ष मोतीलाल बारी, उद्योजक रवींद्र मराठे, संजय मराठे, पुंजू मराठे, संभाजी मराठे, संतोष मराठे यांच्यासह मान्यवर श्री दखनी मराठा समाज व सूर्यवंशी बारी समाज पंचमंडळाचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य व समाज बांधव उपस्थित होते. पारोळा शहरात दखनी मराठा समाज व सूर्यवंशी बारी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या समाजांकडून हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे ही मागणी होत होती. ही मागणीची या मागणीची माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांनी दखल घेत पारोळा शहरातील धोबी, नाथजोगी, गोसावी, नाभिक या समाजांना सामाजिक सभागृहाद्वारे हक्काचं व्यासपीठ मंजूर करून आणले. त्यातील आज आपण दखनी मराठा समाज सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन व सूर्यवंशी बारी समाज सामाजिक सभागृहाचे लोकार्पण केले. माननीय आबासाहेब व मी गेल्या चाळीसहून अधिक वर्षांचा राजकारणात जातीपातीचे राजकारण कधी केले नाही, कुणाला समाज विचारून जवळ केले नाही. आमची पूर्ण राजकीय कारकीर्द येथे बसलेली बरीच जुनी व नवी मंडळी जाणून आहे. आयुष्यात कधीही हा समाज मोठा तो लहान हा भेदभाव केला नाही. समाजातील शेवटच्या घटकाला कसा न्याय देता येईल हा विचार कायम अंगी बाळगला. त्यातूनच आज या समाजांना हक्काचा वास्तू उपलब्ध होतोय. धोबी समाज असेल, नाभिक समाज असेल, नाथजोगी समाज असेल, गोसावी समाज असेल, यासह प्रत्येक समाजाने वज्रमूठ बांधून या विधानसभेत मोठ्या मताधिक्याने मला विजयी केले. दखनी मराठाचा मी विशेष आभार मानतो. या समाजाने फक्त माझ्या एका शब्दावर, आश्वासनावर खंबीर मला साथ निवडणुकीवेळी दिली. सामाजिक सभागृह म्हणजे भलतेच काही मोठे काम दिले असे नाही, परंतु समाज संघटित होण्यासाठी व एकसंघ होण्यासाठी सामाजिक सभागृह हे व्यासपीठ खूप लाभदायक आहे. येणाऱ्या काळात दोनही समाजांच्या काही मागण्या असतील त्या आपण नक्कीच मार्गी लावण्याचा प्रयत्न करूच, परंतु येणाऱ्या काळात तुमची साथ, आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू द्याल हीच अपेक्षा व्यक्त केली व दोनही समाजांचे आमदार माननीय अमोलदादा पाटील यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.